नाशिक मनपाच्या वतीने आकारण्यात आलेली पाणी बिले व घरपट्टी जुजबी व बेकायदेशीर असल्यानं त्वरित मागे घेण्यात यावी. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली पाणी बिले व घरपट्टी यांची होळी करण्यात येऊन सदरील घरपट्टी व पाणी बिले त्वरित मागे घेण्यात यावी यासाठीचे निवेदन अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांना देण्यात आलं. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होऊन अनेकांना जीव गमवावा लागलेला असून अनेक भागात विकास निधी देऊन व नियमित घरपट्टीसारखे अनेक कर मनपाला अदा करण्यात येऊन देखील रस्ते पथदीपांच्या सुविधा पुरविल्या जात नसून नाशिक शहरातील सर्वच धरणे 100% भरलेली असून देखील क्रांतीनगर, मोरेमळा, हनुमानवाडी, नवनाथनगर, वडजाई मातानगर, घाडगेमळा, भगवान बाबा नगर, अश्वमेध नगर अशा विविध भागात पाणीपुरवठा कमी दाबानं होत आहे. काही भागात अद्यापही टँकर्सद्वारे पाणीपुरवठा केला जात असल्यानं महानगरपालिकेला पाणी बिले आकारण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नसून महानगरपालिकेनं पाणी बिले आकारणी करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा ठेका देण्यात आला असून पाणी बिले ही ढोबळ व अंदाजपंचे करण्यात आली असून अनेकांनी वेळोवेळी पाणी बिले भरलेली असताना देखील त्यांना मागील थकबाकी दाखवून हजारो रुपयांची पाणी बिले आकारण्यात आलेली आहे. मूलभूत सोयीसुविधा पुरविता येत नसेल तर महानगरपालिकाच बरखास्त करावी. मनपाच्या वतीने रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अपघातात मृत्यू पावलेल्या शांतीनगर येथील रहिवासी दिनकर झेटे, फुले नगर येथील रिक्षा चालक सुनील पाटील यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 3 लाख रुपयांची मदत देण्यात यावी. रस्ते दुरुस्तीच्या कामात हलगर्जी व निष्काळजी केल्यामुळे अपघातात मृत्यू झाले असून सदरील मृत्यूस कारणीभूत असलेले अधिकारी, कर्मचारी व कंत्राटदारांची चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. नाशिककरांची घरपट्टी व पाणी बिले माफ करण्यात यावी. महादेव कॉलनी, घाडगेमळा, मानकरमळा, सत्यदेवनगर, शांतीनगर, मखमलाबाद रोड, अश्वमेधनगर येथील रस्ते त्वरित करण्यात यावेत, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहे व अन्यथा मोठे जन आंदोलन छेडले जाईल असंही आशयाचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांना देण्यात आलं. यावेळी सुरेश घुगे, गोकुळ चौधरी, रामचंद्र उफाडे, आदिनाथ सोनवणे, अशोक पवार, गणेश निकम, अमोल पानपाटील, प्रतिभा भागवत, उर्मिला धामोडे, सुरेखा देशमुख, प्रमिला पाटील, शोभा रोडे, मंगल रौंदळ, संगीता हरकळ, अंजना गवळी, मालन मोहरे, पद्मा नागोड, प्रतिभा मालवकर, राजकमल पवार आदी यावेळी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.